कितीला आहे ते शेंगा?
दहा.
दहा रुपयाला किती एक?
दहाला चार.
ढीक किती लावला एक? इकडे या जरा, इकडे पुढे. किती?
व्हॉट्सअपला पाठवा. ए ए ना ना इकडे या. नंदी बैल भरायला का बाजाराचा रेडा भरा.
हा, दे दे दे, थोडंफार इकडे तिकडे करायचा. हां. आज आमच्या पडळच्या शाळेमध्ये
बाजारला आलो होतो आज. चांगला बाजार भरला.
हं.
पडळ शाळेचा चांगला बाजार मराठी शाळेचा भरला भरला.
ठीक आहे. हां.
मराठी शाळेचा बाजार चांगला भरला.
ठीक आहे.
आज आमच्या शाळेत बाजार भरला होता. माझ्या अ, सर्व बाजार खपला, पैसेही आले आणि आमचा अ, बाजार अ, छान चाललेला आहे. सर्व मुले विकत आहेत आणि.
होता.
हं.
शाळेचा बाजार.
हां.
शाळेचा बाजार, बारक्या पोराचा बाजार चांगला झालाय.
हं.
आले ते माणसं घ्यायला.
छान भरवलाय आणि मुलं पण उत्साहानं करतायत.
हां. आनंद वाटला.
आनंद वाटतोय.
जिल्हा परिषद शाळेत अ, जिल्हा परिषद शाळा पडळ येथे लहान मुलांचा बाजार त्यांच्या मनोरंजनासाठी आणि त्यांना अ, श- बाजारात गेल्यानंतर काय असतं, किती पैसे द्यावे लागतात, माघारी किती द्यावं लागतात, सगळी सार्वजनिक माहिती मिळण्यासाठी, त्यांना अ, बाहेरचं ज्ञान मिळण्यासाठी शाळेतील शिक्षकांनी छान असा अ, शाळेत बाजार भरवलेला आहे.
आज आज आमच्या शाळा शाळेत बाजार भरला होता. त्या बाजारात खूप माणसं आलती व मा- मी जे जे काय काय आणले होते ते पण खपले. धन्यवाद.
हं, छान.
रुपयाला दहा रुपयाला दहा रुपयाला.
आपल्या शाळेत बाजार भरला होता, छान वाटलं.
हां.
वाटलं एकदम आणि या असाच गावाची काहीतरी प्रगती व्हावी.
हां. छान.
असं काय बोलू? जी प्राथमिक केंद्र शाळा पडळ या शाळेचा बाल बाजार आहे. मी पाणीपुरीचा स्टॉल टाकलेला आहे.
हां.
शाळेचा बाजार भरलाय आज पडळ शाळेचा.
हं. हां.
आणि पाणीपुरी खाल्ली, ओली भेळ.
छान वाटलं.
परिषद प्राथमिक केंद्र शाळा पडळ येथे लहान मुलांचा बाजार भरला होता. खूप छान वाटलं आणि अं, मुलांनी खूपच अं, छान प्रकारे अं, वस्तू आणून अं, विकल्या गेल्या ती अं, त्याच्यामुळं एवढं.
आज आज आमच्या शाळेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेमध्ये खूप मस्त बाजार झाला. ह्या- हे बघा, सर्व माणसं आले. खरं तर तुम्ही पण यायला पाहिजे होते या बाजाराला.
भरला होता छान.
हं. काय खाल्लं?
खाली भेळ.
हा.
भेळ.
किती रुपयाला घेतली भेळ बाबा?
दहाला.
दहाला घेतली का?
हा.
आज आपल्या विद्यार्थ्यांनी शाळेचा बाजार भरवलाय, कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं.
चांगलं झालं ना? ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
शाळेच्या बाजारला आलो तेव्हा छान वाटलं.
ठीक.
आपल्या पडळगावामध्ये जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये लहान मुलांच्याकडून अ, छोट्याशा बाजाराचं नियोजन अ, केलेलं होतं. त्याचा गावकऱ्यांनी भरपूरपणे आस्वाद घेतलेला आहे आणि हे पाहून अ, मनाला खूप असं समाधान झालेलं आहे. तरी गावाच्या वतीनं या उपक्रमासाठी आमच्याकडून अ, शाळेतील सर्व शिक्षकांचं व मुख्याध्यापकांचं खूप खूप अभिनंदन.
ठीक आहे, ओके.
धन्यवाद.